मुंबई स्वप्नांचं शहर, पण त्याचबरोबर अंडरवर्ल्डच्या रक्तरंजित दुनियेचं केंद्र. आणि या काळोख्या दुनियेत एक नाव गाजलं ते म्हणजे Arun Gawli, ज्याला सगळे डॅडी नावानं ओळखतात. पण सामान्य दूधवाला जो मुंबईच्या अंडरवर्ल्डचा बेताज बादशाह बनला, त्यानं दाऊद इब्राहिमला थेट टक्कर दिली होती. आणि एकेकाळी Balasaheb Thackeray शी मैत्री असणाऱ्या गवळीला नंतर शत्रू म्हणून ओळखलं जाऊ लागलं. त्याच्या आयुष्यातील हत्या, गँगवॉर आणि राजकीय षडयंत्रांनी मुंबई हादरून गेली. आज आपण याच अरुण गवळीच्या काही किस्सांबद्दल जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी Pramil Kshetre. 17 जुलै 1955 अहमदनगरच्या कोपरगावात Arun Gawli याचा जन्म झाला. त्याचे वडील मध्य प्रदेशातून मुंबईत कामाच्या शोधात आले होते. कुटुंबाची आर्थिक परिस्थिती हलाखीची असल्यानं अरुण गवळीला लहानपणी दूध विकण्याचं काम करावं लागलं. त्यानं खटाव मिल्स, गोदरेज आणि क्रॉम्प्टन ग्रीव्स सारख्या कारखान्यांमध्येही काम केलं. पण 1982च्या गिरणी संपानं त्याचं आयुष्य बदललं. हजारो कामगार बेरोजगार झाले आणि गवळीनं या संधीचा फायदा घेतला. 1970च्या दशकात गवळी आणि त्याचा भाऊ किशोर बायकुला कंपनी या गँगमध्ये सामील झाले, ज्याचं नेतृत्व रमा नाईक आणि बाबू रेशीम करत होते. 1988 मध्ये रमा नाईक पोलीस एन्काउंटरमध्ये मारला गेला आणि गवळी यानं दगडी चाळीला आपलं मुख्यालय बनवलं. खंडणी, जमीन हडप आणि हत्यांनी त्यानं मध्य मुंबईवर आपली हुकूमत गाजवली. पण स्थानिक मराठी समुदाय त्याला डॅडी म्हणायचा, कारण तो गरिबांना अन्न, कपडे आणि पैशांची मदत करायचा असं म्हटलं जातं. त्याचा खरा सामना होता दाऊद इब्राहिमच्या डी कंपनीशी, जो मुंबईत रक्तरंजित ठरला. 1980च्या दशकात Arun Gawli आणि दाऊद इब्राहिम यांच्यात मैत्री होती. गवळी दाऊदच्या अवैध हत्यारा आणि ड्रग्जच्या खेपा सुरक्षित ठिकाणी पोहोचवायचा. पण 1988 मध्ये गवळीचा जवळचा मित्र रमा नाईक पोलीस एन्काउंटरमध्ये मारला गेला. गवळीला शंका होती की यामागे दाऊदचाच हात आहे. येथून त्यानं दाऊद पासून वेगळं होऊन स्वतःची टोळी मजबूत केली. 1992 मध्ये गवळीच्या गँगनं दाऊदला थेट आव्हान दिलं. 26 जुलै 1992 रोजी गवळीच्या 4 शूटरांनी दाऊदच्या मेहुण्याला इब्राहिम पारकरला त्याच्या हॉटेल बाहेर गोळ्या घालून ठार केलं. ही हत्या इतकी धक्कादायक होती की दाऊदही हादरला. पण दाऊदनेही माघार घेतली नाही. त्यानं पलटवार करत गवळीचा शार्प शूटर शैलेश हळदणकरला जे जे हॉस्पिटलमध्ये मारलं. या जे जे हॉस्पिटल शूटआउटमध्ये 2 पोलीसही मारले गेले आणि मुंबईच्या अंडरवर्ल्ड मधील गँगवॉर आणखी तीव्र झालं. या गँगवॉरने गवळीचं नाव इतकं गाजलं की दाऊद, छोटा राजन सारखे डॉन दोन पावलं मागे सरकायला लागले. पण याच काळात गवळीचा एका बड्या नेत्याशी संबंध आला, जो त्याच्यासाठी वरदान आणि शाप दोन्ही ठरला.
1980च्या दशकात Arun Gawli आणि Shivsena प्रमुख Balasaheb Thackeray यांच्यात मैत्री होती. गवळीच्या बायकुळा कंपनीने मराठी माणसाचे हक्क आणि स्वाभिमान यासाठी लढणाऱ्या शिवसेनेच्या कार्यात साथ दिली. बाळासाहेबांनीही गवळीला पाठिंबा दर्शवला. एका सभेत तर बाळासाहेबांनी जाहीरपणे म्हटलं की तुमचा दाऊद तर आमचा गवळी. यामुळे गवळीची मराठी माणसांमधील प्रतिमा आणखी मजबूत झाली. गवळीच्या दगडी चाळीला शिवसेनेचा गड म्हणूनही ओळखलं जायचं. पण ही मैत्री फार काळ टिकली नाही. 1990च्या दशकात गवळीनं स्वतःचा पक्ष अखिल भारतीय सेना स्थापन केला आणि 2004 मध्ये चिंचपोकळीतून आमदार म्हणून निवडणूक जिंकली. यामुळे शिवसेनेला धक्का बसला, कारण गवळी आता त्यांचा राजकीय प्रतिस्पर्धी बनला. शिवसेनेच्या मराठी माणसाच्या मुद्द्यावर गवळीनं आपला प्रभाव वाढवला आणि यामुळे बाळासाहेब आणि गवळी यांच्यात दुरावा निर्माण झाला. 2007 मध्ये कमलाकर जामसांडेकर याच्या हत्येप्रकरणी गवळीवर आरोप झाले आणि शिवसेनेनं याला राजकीय संधी म्हणून पाहिलं. गवळीच्या समर्थकांचं म्हणणं आहे की शिवसेनेच्या दबावामुळे गवळींना या प्रकरणात गोवण्यात आलं. या मैत्रीचं शत्रुत्वात रूपांतर झालं आणि गवळीचा हा खतरनाक किस्सा मुंबईच्या राजकारणातही चर्चेचा विषय बनला. 2007 मध्ये साकीनाक्यात Shivsena नगरसेवक कमलाकर जामसांडेकर यांची गोळ्या घालून हत्या करण्यात आली. पोलिसांनी या प्रकरणात गवळीवर 30 लाखांच्या कॉन्ट्रॅक्ट हत्येचा आरोप ठेवला. विजयगिरी नावाच्या व्यक्तीनं गोळ्या झाडल्या आणि 2012 मध्ये गवळीला मकोका अंतर्गत आजीवन कारावास आणि 17 लाखांचा दंड ठोठवण्यात आला. गवळीनं दावा केला की तो निर्दोष आहे आणि त्याला शिवसेनेच्या राजकीय दबावामुळे फसवलं गेलं. 2006 मध्ये अटक झाल्यापासून गवळी नागपूरच्या मध्यवर्ती तुरुंगात होता. त्यानं 2006च्या क्षमादान धोरणाचा आधार घेत सुटकेची मागणी केली, कारण त्याचं वय 70 पेक्षा जास्त होतं आणि त्याला हृदयरोग आणि फुफ्फुसांचा आजार होता. 2024 मध्ये मुंबई हायकोर्टानं त्याला मुक्त करण्याचा आदेश दिला, पण सुप्रीम कोर्टानं जून 2024 मध्ये हा आदेश स्थगित केला आणि त्याला कट्टर गुन्हेगार म्हणत जामीन नाकारला. पण या प्रकरणात अनेक प्रश्न अनुत्तरित राहिले. खरंच गवळीनं हत्येचा कट रचला की त्याला राजकीय षडयंत्रात अडकवलं गेलं? 28 ऑगस्ट 2025 रोजी सुप्रीम कोर्टानं 17 वर्षानंतर गवळीला जामीन मंजूर केला. 3 सप्टेंबर 2025 रोजी गवळी नागपूर तुरुंगातून बाहेर पडला आणि दगडी चाळीत गणेशोत्सवाच्या काळात त्याचं फुल आणि गुलाल उधळून भव्य स्वागत झालं. याच काळात ठाकरे गटाचे आमदार मिलिंद नार्वेकर यांनी गवळीची मुलगी गीता गवळी यांची दगडी चाळीत भेट घेतली आणि ती ठाकरे गटात सामील होण्याची शक्यता व्यक्त केली गेली. यामुळे पुन्हा एकदा गवळी आणि ठाकरे यांच्यातील संबंध चर्चेत आले.
पण यामुळे मोठा प्रश्न उभा राहतो, गवळीचा जामीन म्हणजे त्याची निर्दोषता आहे की हा फक्त कायदेशीर विजय? काहीचं म्हणणं आहे की त्याच्यावर 40हून अधिक खटले होते, ज्यात हत्या आणि खंडणीचा समावेश आहे. फेब्रुवारी 2026 मध्ये सुप्रीम कोर्टात त्याच्या अपीलची सुनावणी आहे. तेव्हा सत्य समोर येईल का हे देखील पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे. हा होता अरुण गवळीचा थरारक प्रवास. दूधवाल्यापासून अंडरवर्ल्डचा डॅडी, दाऊदशी गँगवॉर, बाळासाहेबांशी मैत्री ते शत्रुत्व आणि राजकीय षडयंत्रांनी भरलेलं त्याचं आयुष्य. तुम्हाला काय वाटतं, गवळी हा खतरनाक डॉन होता की मराठी माणसांचा रक्षक? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की कळवा आणि असेच रक्तरंजित आणि रहस्यमय व्हिडिओ पाहण्यासाठी Pramil Kshetre या माझ्या YouTube चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.